मित्रांनो नमस्कार. खूप जणांना असा प्रश्न पडतो आणि खूप जणांना अशी इच्छा असते की त्यांना मेंटली खूप स्ट्रॉंग व्हायचं आहे. शारीरिकदृष्ट्या स्ट्रॉंग होणं खूप सोपी गोष्ट असते, पण मेंटली स्ट्रॉंग होणं ही खूप कठीण गोष्ट असते, पण ती अशक्य नसते. शारीरिक स्ट्रॉंग व्हायचं असेल तुम्हाला तर तुम्ही आहारात सातत्यपणा ठेवलात, पौष्टिक आहार घेतलात आणि तो वेळच्या वेळी घेतलात, तुम्ही शरीराला तेवढाच व्यायाम दिला, ह्या सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या हातातल्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्हाला शारीरिक तंदुरुस्ती मिळू शकते, तुम्ही स्ट्रॉंग शारीरिकदृष्ट्या होऊ शकता. पण मेंटली स्ट्रॉंग कसं व्हायचं? तर मेंटली स्ट्रॉंग होणं ही खूप अवघड गोष्ट मी मगाशी याच्यासाठी म्हटली की मेंटली स्ट्रॉंग होणं म्हणजे तुम्हाला एकाग्र राहणं, आणि ते एकाग्र राहण्यासाठी ही खूप थोडी अशक्यप्राय अशी नाही म्हणत मी, पण कठीण गोष्ट आहे ती याच्यासाठी की आपलं मन जे आहे ते इकडं तिकडं सैरा वैरा भटकणारी गोष्ट आहे. आपले शरीर जेवढं भटकत नाही तेवढं मन इकडे तिकडे भरकटत राहतं. ते एकाग्र राहणं पहिली गोष्ट महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठलीही जी गोष्ट करता, मग अभ्यास असेल, कोणती कामं असतील किंवा विचार करा एखाद्या गोष्टीवर तुम्ही करीत असाल किंवा देवासमोर बसून स्तोत्र म्हणत असाल, पुस्तक कुठलं वाचत असाल, तर त्यावेळी तुमची पूर्ण शक्ती जी आहे, मानसिक स्थिती, तुमची पूर्ण मनशक्ती ही त्याशी कनेक्टेड पाहिजे. तर तुम्ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग होण्याचा पहिला टप्पा ओलांडला किंवा पहिली पायरी ओलांडली असं म्हणता येईल. कारण बऱ्याच लोकांच्या बाबतीत असं होतं की ते मानसिक दृष्ट्या एकाग्र असे नसतात, मन त्यांच्या ताब्यात नसतं. एक अशी म्हण आहे जुनी, मन चिंती ते वैरी न चिंती. आपला वैरीसुद्धा विचार करीत नाही आपला, इतका घाणेरडा विचार आपलं मन करीत असतं. ते कसं काय? तर उदाहरण तुम्हाला सांगतो. तुमचं बाळ कुठेतरी फिरायला गेलं आहे किंवा तुमच्या बाबतीतला एखादा विषय, आपल्याला बघा, आपल्याला नेहमी अशी काहीतरी वाईट साई स्वप्न पडतं, आपल्या मनात वाईट वाईट विचार येतात. माणूस आत्महत्या करायला निघतो, का करायला निघतो? तर त्याला सगळ्या बाजूनं असं त्याची कोंडी झाली असं वाटतं. तर असं होतं का खरोखरच? काही होतं, मी नाही म्हणत नाही, पण जेव्हा असं होतं त्यावेळी तुम्हाला आलेल्या संकटाशी लढण्याची स्वतःमध्ये शक्ती निर्माण करणं गरजेचं असतं.
ती शक्ती कोणीही निर्माण करीत नाही, ती आपल्यामध्ये आपणहून निर्माण केली पाहिजे आणि ती प्रत्येकाची जबाबदारी असते. त्यासाठी जसं आपण एखाद्या वाईट गोष्टीचा माणूस म्हणतात नाही की मागे लागतो, न सांगता मागे लागतो, त्याला कोणी म्हणत नाही की ह्या गोष्टीच्या मागे लाग. व्यसनाच्या आहारी माणूस जातो, त्याला कोणी तिथपर्यंत पोचवत नाही आणि पोचवलं तरी आपल्याला तर माहिती असतं की ही गोष्ट वाईट आहे, तरीसुद्धा त्याचा आपण अंगीकार करतो. कोणी सांगितलं की असं करू नकोस तरीही करतो. तर चांगल्या गोष्टीचा अंगीकार करायला काय कठीण आहे, पण आताच्या काळात असं करणं ही गोष्ट आपल्याला खूप कठीण वाटायला लागते. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला मनावर विजय मिळवणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे या सगळ्यामध्ये. मनावर विजय म्हणजे तुम्ही ज्या ज्यावेळी असं काही करत असता, म्हणजे एखादी कृती करीत असता, तर ती एकाग्र चित्तानं करणं हे महत्त्वाचं आहे. तुमचं मन त्यावेळी भरकटू द्यायचं नाही. हां, आता यासाठी 4-2 दिवसाच्या अवधीत ह्या गोष्टी होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एक जवळपास महिना दीड महिना हळूहळू सराव करावा लागतो. आता मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की मन कोणाचं काबूत नसतं, ते इकडे तिकडे भरकटत राहतं. आपण तोंडासमोर पुस्तक धरलेलं असतं आणि मन कुठेतरी वेगळीकडेच फिरत असतं. ह्या गोष्टी आताच्या काळात खूप येत राहतात, कारण अवतीभोवतीची परिस्थिती त्याला कारणीभूत आहे. तर अशा त्यामुळे तुम्ही एक ठरवलं पाहिजे की मन आपल्याला काबूत ठेवायचं आहे, मनाला काबूत ठेवायचं आहे. असं जेव्हा तुम्ही निश्चय कराल ना आणि मग त्या निश्चयाचा पाठलाग करायचा, तर ह्या गोष्टी शक्य आहेत. तुम्ही दोन एक दिवसात ठरवलात आणि दोन एक दिवसात तुमच्या मन काबूत नाही आला, तुम्हाला असं वाटतं जाऊन दे, मन काबूत नसल्याने काय एवढा फरक पडतो असं म्हणून तिथं ती गोष्ट आहे ती सोडून देता. असं न करता आपल्याला कुठल्याही परिस्थितीत मेंटली स्ट्रॉंग व्हायचं आहे, आलेल्या परिस्थितीला फेस करायचं आहे, हे आपण मनाशी ठरवलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे मानसिक स्थिती जर एखाद्याची उत्तम असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला खूप वेळा त्याचं महत्त्व तुम्हाला सांगतो. शारीरिक तंदुरुस्तीपेक्षा मानसिक तंदुरुस्ती किती महत्त्वाची असते ते तुम्हाला मी सांगतो. शारीरिक तंदुरुस्ती तुमची कमी जरी असेल आणि तुम्हाला एखादा आजार झाला तर तुम्हाला मेंटली तुम्ही स्ट्रॉंग असाल, तुम्ही त्या आजाराशी जितकं औषध पाणी औषध वगैरे तुम्हाला दिलं जातं, औषध गोळ्या दिल्या जातात, त्या जशा तुमच्या आजारपणाशी लढतात आणि तुम्हाला आजारापासून वाचवतात, तेवढाच परिणाम तुमची मानसिक स्थिती जर स्ट्रॉंग असेल तर तेवढाच या मानसिक स्थिती स्ट्रॉंग असण्याचासुद्धा तेवढाच वाटा आहे. हे महत्त्वाचं आहेच. कोणत्याही संकटाला न घाबरता संकटाशी भिडण्याची शक्ती ही मनाची शक्ती तुम्हाला देत असते. त्यामुळे ती शक्ती मिळवणं हे महत्त्वाचं आहे. आता त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का तुम्ही? पहिली गोष्ट म्हणजे आत्ताच्या काळामध्ये आपल्या मनामध्ये नेहमी निगेटिव्ह गोष्टी येत राहतात, नेहमी निगेटिव्ह गोष्टी येत राहतात.
नेहमी आपलं काहीतरी वाईटच होणार असंच आपण विचार करतो. म्हणजे जन्म, मनुष्य जन्म हा जर बघितला तर इतर प्राण्यापेक्षा भलेही टेन्शनचा काही जन्म आहे, मला म्हणायचं नाही की नाही, पण तरीसुद्धा हा एक तुम्ही एका बुद्धिवादी प्राण्याच्या जन्माला आले आहात. मनुष्य जन्माला आलाय म्हणजे मनुष्य जन्म मिळणं ही खूप मोठी तुमची अचिव्हमेंट आहे. तर ती सेलिब्रेट करायला शिका. भलेही त्याच्यात दुःख येतात, सुख येतात. कुठल्याही मित्रांनो लक्षात ठेवा, कुठल्याही प्राण्याला सुख दुःख, कुठल्याही सजीवाला सुख आणि दुःख या गोष्टी चुकलेल्या नाही. त्या देवाधिदेवाला सुद्धा चुकलेलं नाही. आपण तर माणसं आहोत. तर जेव्हा मी एका व्हिडिओमध्ये असं त्याच्यामध्ये याच्याविषयी थोडंफार उल्लेख केला होता, तसं मी आता तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचं दुःख हलकं करायचं आहे असं मनाशी ठरवा. मग मी तुम्हाला त्याचे ट्रिक सांगतो की तुमचं दुःख हलकं कसं होईल. तुमचं दुःख जे आहे ना, आपण आपल्या दुःखाला कवटाळून बसतो, त्यामुळे आपल्याला दुःख जड वाटायला लागलं. आपलं दुःख हेच खूप मोठं दुःख आहे असं वाटायला लागतं. तुम्ही तुमच्यापेक्षा दुःखी असलेल्या एखाद्या प्राण्याचा किंवा तुमच्याच मनुष्य प्राण्याचा एखादी कहाणी समोर आणा, तर तुम्हाला कळेल की तुमचं दुःख काहीच नाही त्याच्यापेक्षा. आणि मग तुम्ही मेंटली स्ट्रॉंग व्हाल त्या संकटाशी लढण्यासाठी. आता हे कसं शक्य आहे? तुम्ही म्हणाल की खूप सल्ला द्यायला काय असतं, सोपी गोष्ट असते सल्ला देणं. तर सल्ला देणंही नाही, हे तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये मनाला खूप स्ट्रॉंगपणा आल्यासारखं वाटेल. तुमचं मन कणखर असलं पाहिजे मित्रांनो. मन कणखर असेल जर मन, तर तुम्ही कुठल्याही संकटाशी लढू शकता. तुम्ही यूट्यूब बघता, तुम्ही TV पाहता, तर TV तुम्ही अशा गोष्टी पहा की ज्यामुळे तुमच्या मनावर पॉझिटिव्ह परिणाम होईल. हे याच्यासाठी की आपण जे पाहतो, आपण जे अनुभवतो, त्याचा कळत नकळत परिणाम आपल्या मेंदूवर होत असतो. त्यामुळे आपल्या मेंदूवर चांगला परिणाम होऊ देणं, चांगल्या गोष्टीचा परिणाम होऊ देणं ही आपली जबाबदारी असते. खूप वेळा आपल्याला रात्र रात्र झोप लागत नाही, उशिरानं झोपायची आपण आपल्याला सवय लावून घेतलेली असते. ती सवय हळूहळू हळूहळू बंद करा. या गोष्टी मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, 2-5 दिवसात होणार नाहीत, हळूहळू कमी करा. आज तुम्ही 1 वाजता झोपला असाल रात्री, उद्याला 12:30 वाजता झोपायचा प्रयत्न करा, नंतर 12ला झोपण्याचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणा झोपलो तर मग हे कसं होईल? मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, ज्याला अंथरुणावर पडल्या क्षणी झोप लागते ना, तो खरा सुखी मनुष्य. नाही तर काय मग गोळ्या घेऊन तर झोप लागतेच. नॅचरली आयुष्य किंवा नॅचरली गोष्टीशी, एखाद्या गोष्टीशी नॅचरली जगायला शिका, एखादी गोष्ट नॅचरली करायला शिका, ती तुमची पॉवर आहे.
आज कसं झालं माहिती आहे का, आपण खेळात बघतो कुठली तरी असे औषधं इंजेक्शन टोचून घ्यायची आणि मग खेळात उतरायचं आणि जिंकून दाखवायचं. त्याला काय जिंकणं म्हणत नाही मित्रांनो. तुमच्यातला माणूस त्याच्यात कधीच त्या खेळात हरलेला आहे. असं जर इंजेक्शन घेऊन, कुठलं औषध घेऊन तुम्ही स्ट्रॉंग होणार असाल तर त्याला कधीच स्ट्रॉंग म्हणत नाही. गोळ्या घेऊन आलेली झोपेला कधीच झोप म्हणत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या हातात ठेवा मित्रांनो. कसं झालं आहे, आपल्या समोरचा माणूस आपल्या हातात असावा असं वाटतं, पण आपलं मन आपल्या हातात असावं असं कधी वाटत नाही. ते वाटू द्या. जेव्हा ह्या गोष्टी होतील तेव्हा पायरी पायरीने तुम्हाला मनाची शक्ती खूप अजमावता येईल. आणि जेव्हा तुम्ही कुठली गोष्ट एकाग्रचित्तानं करायला शिकाल ना, तेव्हा समजा की तुम्ही मन तुमच्या काबूत आलेलं आहे आणि मन तुमच्या काबूत आलं ना की त्याला स्ट्रॉंग बनवायला काहीच विशेष असं नाही, ते स्ट्रॉंग तुमचं बनू शकतं. समजलं? तर मित्रांनो, नेहमी आणि कुठल्याही गोष्टीसाठी वाईट विचार असा करू नका की मला आता माझा आता संपला, असं कधीच कोणाचं संपत नाही जोपर्यंत देव ते संपवत नाही. आपणच जर आपल्याला मारायला लागलो मित्रांनो, तर त्याच्यासारखा चुकीचा विचार करणारा कुठलाही माणूस नाही असं मी म्हणेन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली कॉमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.